श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात रत्नागिरी जिल्ह्याचं वार्तापत्र. नमस्कार, रत्नागिरी जिल्हा वार्तापत्रात आपले स्वागत. कवी केशवसुतांचं मालगुंड हे गाव आता पुस्तकांचं गाव म्हणून ओळखलं जाणार. मंडणगडमध्ये एक हजार एकर क्षेत्रावर एमआयडीसी उभारण्याची घोषणा. जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषदेत एक हजार सदतीस कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचे करार आणि जिल्ह्यात पाणी टंचाईची तीव्रता वाढली. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे रत्नागिरी जिल्ह्याचे प्रतिनिधी अनिकेत कोनकर.
प्राप्त काल हा विशाल भूदर सुंदर लेणी तयात खोदा असं तत्वज्ञान आपल्या कवितेतून सांगणारे आणि दिक्कालातून आरपार अमुची दृष्टी पहाया शके अशा शब्दात कवीच्या ताकदीचा प्रत्यय देणारे, आपल्या तुतारीने मराठी कवितेत नवे प्राण फुंकणारे, नव्या मनूतील नव्या दमाचे शूर शिपाई म्हणजेच कवी केशवसुत अर्थात कृष्णाजी केशव दामले. रत्नागिरी जिल्ह्यातल्या मालगुंड या त्यांच्या गावाला कुसुमाग्रजांनी काव्यतीर्थ असं म्हटलं होतं. आता पुस्तकांचं गाव अशी नवी ओळख या गावाला मिळाली आहे. त्याचा लोकार्पण सोहळा मराठी भाषा मंत्री डॉक्टर उदय सामंत तसंच कोकण मराठी साहित्य परिषदेचे संस्थापक मधु मंगेश कर्णिक यांच्या उपस्थितीत पार पडला. महाराष्ट्र शासन, मराठी भाषा विभाग, राज्य मराठी विकास संस्था आणि कोमसाप यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबवण्यात आला आहे. या उपक्रमांतर्गत पस्तीस घरांमध्ये पुस्तकं ठेवण्यात येणार असून पर्यटकांना त्यांच्या वाचनाचा आनंद लुटता येणार आहे. वाचन संस्कृती वाढवण्याचा उद्देश यामागे असल्याचं कोमसापच्या केंद्रीय अध्यक्षा नमिता कीर यांनी सांगितलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी मंडणगड तालुक्यातल्या आंबडवे या त्यांच्या मूळ गावी सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाने विशेष कार्यक्रम आयोजित केला होता. जगभरातल्या पर्यटकांना आकर्षित करणारं बाबासाहेबांचं भव्य दिव्य ज्ञानस्मारक आंबडवे गावी उभारण्यात येईल अशी ग्वाही पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी यावेळी दिली. मंडणगडमध्ये एक हजार एकर क्षेत्रावर एमआयडीसी उभारण्याची घोषणा महसूल राज्यमंत्री योगेश कदम यांनी यावेळी केली. यामुळे रोजगार निर्मिती होऊन स्थलांतर थांबण्यास मदत होईल असं ते म्हणाले. रत्नागिरीत जय भीम पदयात्रा काढून बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आलं. रत्नागिरीत झालेल्या जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषदेत स्थानिक उद्योजकांनी एक हजार सदतीस कोटी रुपयांची गुंतवणूक करण्याचे सामंजस्य करार केले. लोटे परशुराम इथे सुप्रिया केमिकल्स पाचशे कोटी रुपयांची गुंतवणूक करणार असून सूक्ष्म आणि लघु उद्योगांमध्ये पाचशे पन्नास कोटी रुपये गुंतवणूक होणार आहे असं उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी सांगितलं. उमेद प्रकल्पांतर्गत यावेळी चिपळूणचा अन्न आणि फळ प्रक्रिया क्लस्टर तसंच वस्त्रोद्योग क्लस्टर आणि दापोलीचा मत्स्य प्रक्रिया क्लस्टर या महिला बचत गटांच्या तीन औद्योगिक समूहांकरिता पंधरा लाख रुपयांचा निधी यावेळी वितरित करण्यात आला. या तीन औद्योगिक समूहांशी दहा कोटी रुपयांचे सामंजस्य करारही करण्यात आले. मार्चच्या अखेरीला आणि एप्रिलच्या सुरुवातीला काही दिवस जिल्ह्यात अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस पडला. त्यानंतर मात्र उन्हाची तीव्रता वाढत चालली असून पाणी टंचाईच्या झळा जाणवू लागल्या आहेत. रत्नागिरी जिल्ह्यात तीन मध्यम धरण प्रकल्प आणि सेहेचाळीस लघु पाटबंधारे प्रकल्प आहेत. उन्हामुळे बाष्पीभवनाचा वेग वाढला असून या धरण प्रकल्पांमध्ये उपलब्ध असलेल्या उपयुक्त पाणीसाठ्याचं प्रमाण चाळीस टक्क्याहून कमी आहे. पाणी टंचाई सगळीकडे जाणवत असली तरी प्रामुख्याने रत्नागिरी, चिपळूण आणि खेड या तालुक्यांमधल्या पाणी टंचाईग्रस्त गावांच्या संख्येत वाढ होत आहे. आतापर्यंत या तालुक्यांमधल्या पंधरा गावातल्या अकरा हजाराहून अधिक नागरिकांसाठी सात टँकर्समधून तीनशे चौसष्ट फेऱ्यांनी पाणी पुरवठा करण्यात आलाय. रत्नागिरी शहरात दर सोमवारी पाणी पुरवठा बंद ठेवला जात असून राजापूर शहरात एक दिवस आड पाणी पुरवठा केला जात आहे. रत्नागिरीच्या दोन खेळाडूंनी राज्य शासनाच्या शिवछत्रपती पुरस्कारावर आपलं नाव कोरलं आहे. योगपटू पूर्वा किनरेला दोन हजार बावीस तेवीस या वर्षासाठीचा तर कॅरमपटू आकांक्षा कदमला दोन हजार तेवीस चोवीस या वर्षासाठीचा पुरस्कार पुण्यात झालेल्या कार्यक्रमात राज्यपाल, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. वेळास, मुरुड, गावखडी, गुहागर, आंजर्ले अशा अनेक किनाऱ्यांवर यंदाही ऑलिव्ह रिडले कासवांनी अंडी घातली आहेत. त्या किनाऱ्यांवर अंडी उबवणी केंद्र तयार करून पिल्लं समुद्रात सोडण्याचा उपक्रम कासव मित्र आणि वन विभागाकडून राबवला जात आहे. कासव महोत्सवांना पर्यटकांचा प्रतिसाद मिळत आहे. गुढीपाडव्यानिमित्त जिल्ह्यात ठिकठिकाणी हिंदू नववर्ष स्वागत यात्रा काढण्यात आल्या होत्या. रामनवमीचा सणही सर्वत्र विविध प्रकारच्या उपक्रमांसह मोठ्या उत्साहात साजरा झाला. विविध मंदिरांमध्ये चैत्रोत्सवानिमित्त अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा वार्तापत्रासाठी अनिकेत कोनकर, रत्नागिरी.
याबरोबरच रत्नागिरी जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.